Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. नवसाला पावणारा राजा अशी ख्याती असलेला लालबागचा राजा हा विसर्जनासाठी सज्ज झाला आहे. लालबागचा राजा गिरगाव चौपाटीवर दाखल झाला आहे. मात्र लालबागच्या राजाच्या विसर्जनाच्या वेळी एक अनपेक्षित अडथळा निर्माण झाला. विसर्जनाची तयारी पूर्ण झाली असतानाही लालबागचा राजाची मूर्ती अत्याधुनिक तराफ्यावर चढताना अनेक अडचणी निर्माण झाल्या. त्यामुळे विसर्जनाला विलंब होत आहे. गेल्या तासभरापासून बाप्पा गिरगावच्या किनारपट्टीवर असल्याचे चित्र दिसत आहे. गुजरातमध्ये निर्मिती केलेल्या तराफ्यामुळे लालबागच्या राजाचे विसर्जन करताना अडचणी निर्माण झाल्या आहेत. मुंबईच्या उपनगरीय रेल्वे नेटवर्कच्या आधुनिकीकरणासाठी एक ऐतिहासिक पाऊल उचलत मुंबई रेल्वे विकास महामंडळ ने 2856 वातानुकूलित वंदे मेट्रो डब्याच्या खरेदीची निविदा काढली आहे. ही निविदा दीर्घकाळ देखभालीच्या करारास मागवण्यात आली आहे. या गाड्या 12, 15 आणि 18 डब्यांच्या रचनेच्या असतील. गरज आणि आवश्यकतेनुसार ते उपलब्ध केले जातील. त्यामुळे प्रवासी क्षमता, सोय आणि सुरक्षिततेत मोठ्या प्रमाणावर वाढ होणार आहे. राज्यात एकीकडे गणपती विसर्जनाचा पवित्र सोहळा सुरू असून दुसरीकडे याला दुर्दैवी किनार लागली आहे. गणपती विसर्जनासाठी पुणे, नांदेड आणि मुंबईत विसर्जनासाठी गेलेल्या अनेकांचा पाण्यात बुडून आणि विजेचा धक्का लागून मृत्यू झाला. यात पुणे जिल्ह्यात 4 जणांचा मृत्यू झाला, तर नांदेडमध्ये गणपती विसर्जनासाठी गेलेल्या तिघांपैकी 2 जण वाहून गेले. तर दुसरीकडे मुंबईच्या साकीनाका परिसरात मिरवणुकीत विजेचा धक्का लागून एक तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर 5 जण जखमी झाले आहेत. या घटनांमुळे गणेशोत्सवाच्या उत्सवाला शोककळा पसरली आहे. राज्यात सर्वत्र गणपती विसर्जनाचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. एकीकडे आनंद आणि उत्साहमय वातावरण असताना दुसरीकडे मात्र मुंबईच्या साकीनाका आणि विरारमध्ये दोन वेगवेगळ्या दुर्घटनांनी या उत्सवाला गालबोट लागला आहे. मुंबईतील साकीनाका परिसरात विसर्जन मिरवणुकीत हाय टेन्शन वायरमधून शॉक लागल्याने एकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. यामुळे सर्वत्र खळबळ व्यक्त केली जात आहे. तर दुसरीकडे विरारमध्ये खाडीत बुडणाऱ्या 3 भाविकांना वाचवण्यात यश आल्याने मोठा अनर्थ टळला. या दोन्ही घटनांमुळे गणेशोत्सवाला गालबोट लागला आहे.
भारतात गेल्या काही दिवसांपासून आर्थिक फसवणूक करून देशाबाहेर पलायन केलेल्या बड्या धेंडांना परत आणण्यासाठी प्रयत्न करत आहे. विजय माल्या आणि नीरव मोदी या हाय प्रोफाईल आरोपींना लवकरच भारतात आणण्यात येणार आहे. सध्या या आरोपींवरील प्रकरण ब्रिटन कोर्टात प्रलंबित आहे. आता त्यासाठी हालचाली तेजीत आहेत. ब्रिटनच्या क्राऊन प्रॉसिक्युशन सर्व्हिसचे एक पथक भारतात आले. त्याने तिहार तुरुंगाची पाहणी केली. त्यांनी तिथल्या सोयी सुविधांचा, सुरक्षेचा अंदाज घेतला. या टीमचा हा भारत दौरा महत्त्वपूर्ण मानण्यात येत आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. केरळमध्ये कोल्लम जिल्ह्यातील पोलिसांच्या कारवाईवर संताप व्यक्त करण्यात येत आहे. एका मंदिरात पुलम म्हणजे रांगोळी काढणाऱ्या 27 राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. त्यावरून वातावरण तापलं आहे. ऑपरेशन सिंदूरवर ही रांगोळी काढण्यात आली होती. तर FIR नुसार मंदिराजवळ 50 फुटांवर छत्रपती शिवाजी महाराज यांचा एक फ्लेक्स बोर्ड लावण्यात आला होता. हे कृत्य प्रतिस्पर्धी राजकीय गटाला डिवचवण्यासाठी आणि दंगा भडकवण्यासाठी असल्याचे म्हटले जात आहे. राज्यात गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर विसर्जन मिरवणुकांचा उत्साह पाहायला मिळत असतानाच काही ठिकाणी दुर्दैवी घटना घडल्याने उत्सवाला शोककळा लागली आहे. पुणे जिल्ह्यात विसर्जनावेळी 4 जणांचा मृत्यू झाला. नांदेडमध्ये विसर्जनासाठी गेल्या तिघांपैकी 2 जण पाण्यात वाहून गेले. मुंबईच्या साकीनाका परिसरातही मिरवणुकीदरम्यान भीषण दुर्घटना घडली. विजेचा धक्का लागून एका तरुणाचा मृत्यू झाला असून 5 जण जखमी झाले आहेत. या घटनेमुळे परिसरात खळखळ व्यक्त केली जात आहे. अशा प्रकारे पुणे, नांदेड आणि मुंबईतील अपघातांमुळे गणपती विसर्जनाचा आनंद दुर्दैवी वळणावर गेला असून वातावरणात शोककळा पसरली आहे. चाकण परिसरात वेगवेगळ्या घटनात गणेश विसर्जनासाठी गेले 4 जणांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीदरम्यान धाराशिवमध्ये राजकीय वातावरण चांगलेच तापलेले दिसून येत आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि भाजप आमदार राणा जगजितसिंग पाटील यांचे पुत्र मल्हार पाटील यांच्यात मिरवणुकीदरम्यान थेट आमनासामना झाला. त्यामुळे येत्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वीच राजकीय रंगत वाढली आहे.
अवघ्या महाराष्ट्राचे लाडके दैवत असलेल्या गणपतीरायाचे काल अनंत चतुर्थीला मुंबईतील गिरगाव चौपाटी आणि अन्य परिसरात विसर्जन पार पडले. असे असले तरी लालबाग राजाची विसर्जन मिरवणूक अद्याप वाटेत आहे. राजाची विसर्जन मिरवणूक गिरगावच्या चौपाटीजवळ दाखल झाले आहे. लालबागचा राजा ऑपेरा हाऊस वरून गिरगाव चौपाटीच्या दिशेने मार्गस्थ झालाय. 10 किलोमीटरच्या अंतरासाठी गेल्या 18 तासांपासून ही मिरवणूक सुरू आहे. शिवाय यंदा मूर्ती विसर्जनासाठी अत्याधुनिक तराफा वापरण्यात येत आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न अधिक चिघळत असताना मराठा समन्वयक आणि अभ्यासक डॉक्टर संजय लाखे पाटील यांनी मनोज जरांगे यांच्यावर सडकून टीका केली आहे. मराठा आरक्षण हा जगन्नाथाचा रथ आहे. जरांगेंना वाटतं की हा रथ मी एकटाच ओढतोय, अशा शब्दात त्यांनी जरांगे यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. डॉक्टर संजय लाखे पाटील म्हणाले, मनोज जरांगे स्वतःचे मत वाढवण्यासाठीच आंदोलन करतात. ते समस्त मराठा समाजाचे नव्हे तर कुणबी समाजाचे नेतृत्व करत आहेत. जरांगेंची एकही मागणी वैध, कायदेशीर, घटनात्मक आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावे या पद्धतीची नाही. त्यांना फायदा आणि शासन आदेश यातला फरकच कळत नाही. समाजाने जरांगेवर केवळ फुलांवर 100 कोटी उधळले, पण चुकीच्या पद्धतीने आंदोलन चालवून मराठा समाजाचे नुकसान होत आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.